दोन हजार एकवीसला तात्कालीन सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी एक घोषणा केली, जाहिरात काढली, ट्विट केलं आणि दलितांची थट्टा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजनेतून अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना बार्टीमार्फत, सामाजिक न्याय विभागामार्फत दहावीला जर नव्वद टक्के पडले तर दोन लाख रुपये देण्याची घोषणा केली. आज दहावीला नव्वद टक्के पडलेल्या विद्यार्थ्यांना काहीच दिलं जात नाही. उलट बार्टीनी पत्र काढलंय की ही योजना आम्ही राबवली नाही, त्याच्यामुळे आम्हाला फोन करू नका, व्हॉट्सअप करू नका, आम्ही ही योजना बंद केलेली आहे. तुम्हाला योजना बंद करायची होती तर त्याची जाहिरात जाहिरात का दिली? दलितांसाठी काढलेली योजना बंद करणे, त्यांची थट्टा करणे ही एक ॲट्रॉसिटी आणि जातीवाद आहे आणि तो असणारा सामाजिक न्याय मंत्र्याच्या माध्यमातून झालेला आहे. याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून आज जे बजेट जाहीर झालंय त्याचं सुद्धा उद्या तेच होणार आहे का, याचं उत्तर आजच्या राज्य अर्थमंत्र्यांनी दिलं पाहिजे. आजचे मुख्यमंत्री हे सामाजिक न्याय विभागाचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ही योजना रद्द न करता तात्काळ अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना नव्वद टक्के पडलेले आहेत त्यांना दोन लाख रुपये देण्याची योजना राबवावी, ती अंमलात आणावी. आणि जर अंमलात आणणार नसाल तर तेव्हाही सत्तेत असल्याने आजही सत्तेत असलेले धनंजय मुंडे यांनी दलितांची माफी मागितली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.